नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा थकीत हप्त्याबाबत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. राज्याचे वित्तमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 1 जुलै 2025पासून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर वितरण करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आलेली होती. परंतु आदिवासी तसेच इतर सामाजिक न्याय या विभागाच्या माध्यमातून वितरणाबाबत काही अडचणी आल्यामुळे हप्ता जमा करण्यासाठी देखील काही कालावधी गेला असल्याकारणाने लाडकी बहीण योजनेसाठी एकूण 3600 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली होती. तसेच हा निधी 1 जुलैपासून जमा करण्यात येणार होता, परंतु काही अडचणी आल्यामुळे तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांच्या वितरणाबाबत काही अडचणी आल्याकारणाने देखील हा निधी जमा करण्यात येत नव्हता. परंतु उद्यापासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर ही रक्कम जमा करण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींना हा चालू हप्ता हा महिलांच्या बँक खात्यावर उद्यापासून जमा होणार असल्याची माहिती देखील राज्यातील सर्व वृत्तवाहिन्यांकडून सध्या देण्यात येत आहे. तसेच हा हप्ता जमा होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील ज्या सरकारी कर्मचारी वर्गातील महिला आहेत त्यांच्या अर्जाची पडताळणी सुरू असल्याकारणाने देखील हा हप्ता जमा होण्यासाठी काहीसा उशीर झाल्याचे पाहायला मिळत आहे.